बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मोठं करा, ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो. गेल्या 2-3 दिवसांमध्ये देशामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, काही घडामोडी घडल्यात. विशेषतः महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने ज्या घडामोडी घडत आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही सर्वांनी कदाचित पाहिल्याही असतील, पण तरी देखील तुम्हा सर्वांसमोर या घडामोडींचा एक छोटेखानी सारांश ठेवण्याचा मी या व्हिडिओमध्ये एक प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, काल ज्यावेळेस संसदेमध्ये राहुल गांधींनी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये झालेल्या या निवडणुकांमध्ये 70 लाख वाढीव मतदारांचा प्रश्न उभा केला, अनेक गोष्टींना तोंड फुटलं. आणि त्याचसोबत महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस मी त्यांचं नाव देखील घेईल इथे, चेतन अहिरे, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते चेतन अहिरे यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालावर उभं केलेलं प्रश्नचिन्ह यावर एक जी याचिका दाखल केली आहे त्यावर स्वतः चेतन अहिरेंची बाजू मांडत स्वतः वंचितचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, बाळासाहेब आंबेडकर साहेब त्यांची बाजू मांडत आहेत. या सर्वांवर उच्च न्यायालयाने जे काही ताशेरे ओढलेले आहेत या महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर आणि केंद्राच्या निवडणूक आयोगावर, या दोघांवरही जे ताशेरे ओढले त्यांना जी काही नोटीस बजावलेली आहे, या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी महाराष्ट्रात आणि देशात घडत आहेत. लक्षात घ्या, आता जवळपास महिना, दीड महिना, 2 महिने निघून गेलेले आहेत, पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे, पण तरी देखील, कारण लक्षात घ्या, मुळात आता जनतेचा या न्याय व्यवस्थांवर देखील किती किती विश्वास राहिलेला आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. कारण ही याचिका उच्च न्यायालयात आहे. उच्च न्यायालय म्हणजे सर्वोच्च न्यायालय देखील आपल्या बाबतीत काय करतो आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, लेकिन अभी तक इंसाफ नहीं मिला जज साहब. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश येतात, न्यायाधीश रिटायर होतात, पुढचे न्यायाधीश 6 महिन्यांसाठी येतात आणि तेही काय करतील याची अपेक्षा नसते. त्या 6 महिन्यात त्या न्यायाधीशाने फक्त एखादी तारीख देऊन दाखवावी, शिवसेनेच्या राष्ट्रवादी सारख्या केसेसला फक्त तारीख देऊन दाखवावी, ते सुद्धा होणार नाही. पुढचे न्यायाधीश हे सुद्धा असेच रिटायर होऊन जातील, काही घडणार नाही. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींवर आता किती विश्वास ठेवतोय, म्हणजे मला एक तो प्रसंग आठवतो, 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं भारतावर, पण 150 वर्ष या स्वतंत्र भारतामध्ये देशाचं संविधान खरंच टिकणार आहे का? जे संविधान परमपूज्य बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे ते 150 वर्ष तरी टिकेल का, याची आज मी खात्री देऊ शकत नाही.
आता तुम्ही या गोष्टीला कशा अर्थाने घेता हे तुम्ही ठरवा, पण ही सत्य घटना आहे. बघा, आता या न्यायव्यवस्था आहे, आता ही उच्च न्यायव्यवस्था, उच्च न्यायालय, याच्यावर जे काही होणार ते जाणार सर्वोच्च न्यायालयात, कारण कोणी याच्यावर एक पुन्हा याचिका दाखल होणारच, कोणी याच्यावर पुनर्याचिका सर्वोच्च न्यायालयात करणारच. पण तरी देखील तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि 5 वर्ष निघून जातील, ही माणसं आपला कार्यकाळही पूर्ण करतील. पण हा माझा विषय नाही, तो त्या न्यायव्यवस्थांचा भाग झाला. पण ज्या गोष्टी घडल्या त्या तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा अगदी छोटेखानी प्रयत्न करतो. आता काय प्रश्नचिन्ह उभे केले ते लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये जवळपास 70 लाख ते 75 लाख, काही ठिकाणी हा आकडा 76 लाखांचा देखील सांगण्यात येतो, 76 लाखांपर्यंतचं वाढीव मतदार, मी मतदान म्हणणार नाही, मतदान तर आहेच, पण हे वाढीव मतदार आले कुठून? म्हणजे जवळपास लोकसभेच्या वेळेस जो काही रजिस्टर्ड मतदानाचा आकडा होता तो 4 महिन्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकींमध्ये जे याद्यांमध्ये नावं वाढली ही 76 लाख नावं आली कुठून? 5 वर्षात एवढी नावं आली नाहीत जी 4 महिन्यात वाढली. हा सगळ्यात पहिला प्रश्न विचारला गेला. 5 वर्षात एवढी नावं आलीच नाहीत तर मग ही 4 महिन्यात कुठल्या मतदारसंघांमध्ये आली, कुठल्या कुठल्या विधानसभेत किती किती नावं वाढली, कुठल्या कुठल्या विधानसभेत कुठला कुठला आमदार निवडून आलेला आहे, हे जर क्रॉस चेक तुम्ही कराल ना तर सगळेच्या सगळे आमदार ह्यांचे निवडून आलेले आहेत. जवळपास दुसरा प्रश्न बघा काय आहे, जवळपास 95 असे मतदारसंघ आहेत, 95 ज्या मतदारसंघांमध्ये जे मतदार झालेलं आहे, म्हणजे मतदान झालेलं आहे ती काउंटिंग आणि ज्यावेळेस काउंटिंगला बसलो त्यावेळेसची काउंटिंग, म्हणजे ज्यावेळेस आपण मशीन क्लोज करता, मशीन सील करता, त्यावेळेस समजा 100 मतदान झालं असेल एखाद्या पेटीवर आणि काउंटिंग करताना पाहिलं तर ते मतदान समजा 70 असेल किंवा 170 असेल, म्हणजे 100शी कुठेही जुळत नसेल, अशा ठिकाणी नियमाप्रमाणे त्या रिटर्निंग ऑफिसरला निकाल देण्याचा अधिकार नसतो, हा नियम आहे. पण अशा ठिकाणीही निकाल देऊन आपण नियमांचं उल्लंघन केलेलं आहे आणि अशा ठिकाणांची संख्या जवळपास 95 आहे महाराष्ट्रामध्ये. मग ह्या 95 ठिकाणचं मतदान किंवा ह्या 95 ठिकाणांचं झालेलं ती काउंटिंग, तो रिझल्ट हा रद्द करावा, ही देखील एक मागणी आहे. 95 ठिकाणं आणि सारेच्या सारे इकडचे, ही दुसरी लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. मला खरं तर नवल वाटतं, लोकशाहीचे 2 स्तंभ असे कसे विकले जाऊ शकतात? आता हे 2 स्तंभ कोणते हे तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा शिवसैनिकांनो. शिवसैनिकांनो म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातली तमाम जनता, जी सर्वसामान्य जनता आहे, जी या देशाच्या लोकशाहीवर, या राज्याच्या लोकशाहीवर प्रेम करते, त्यांनी व्यक्त व्हा. कारण हा विषय काही शिवसेनेचा नाही, हा विषय काही वंचितचा नाही किंवा इतर पक्षांचा, हा विषय सर्वसामान्य भारताच्या या महाराष्ट्राच्या नागरिकाचा आहे. कारण आज अशा प्रकारच्या जर सत्ता आणल्या गेल्या, विचार करा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये या 4 महिन्यामध्ये असे काय ह्यांनी तीर मारले होते की एवढा यांना घवघवीत महाराष्ट्राच्या जनतेचा पाठिंबा मिळेल. 76 लाखांचं मतदान हे वाढलं. म्हणजे कसं वाढलं बघा, 5 वाजल्यानंतर तुम्हाला माहिती आहे अंतिम वेळ ही 6 वाजताची असते. त्यानंतर येणारे जे मतदार असतात किंवा त्यानंतर म्हणण्यापेक्षा त्या वेळेत येऊन उभे राहिलेले मतदार, पण वेळ संपल्यानंतर त्यांना टोकन दिली जातात. तुम्हाला माहिती असायला हवं, तुम्ही मतदानाच्या वेळेनंतर आलात तर तुम्हाला टोकन मिळणार नाही, पण वेळेच्या अगोदर येऊन उभे राहिलेला आहात तरी वेळ संपलेली आहे पण तुम्हाला तो हक्क मिळतो. त्यावेळेस टोकन डिस्ट्रीब्यूट केली जातात आणि ते टोकन एक रजिस्टर्ड टोकन असतं, त्याची नोंद असते निवडणूक आयोगाकडे किती टोकन कुठल्या केंद्रात वाटली गेली. समजा XYZ केंद्र असेल, ह्या केंद्रामध्ये या वेळेत आलेले मतदार हे जवळपास 25 आहेत आणि ह्यांनी टोकन घेऊन मतदान केलेलं आहे, म्हणजे वेळेआधी होते पण रांगा असल्यामुळे त्यांना मतदान त्या वेळेत करता आलं नव्हतं. अशा प्रकारे त्या संपूर्ण विधानसभामध्ये क्षेत्रामध्ये किती मतदार होते याची माहिती निवडणूक आयोगाकडे असते. पण ही माहिती सादर करण्यामध्ये आयोग कुठेतरी कमी पडत आहे. ज्यावेळेस ताशेरे ओढले गेले की ही अशा प्रकारची माहिती, टोकनची संख्या तुम्ही का देत नाही आहात, ही पारदर्शकता तुम्ही का ठेवत नाही आहात, त्या ठिकाणचे CCTV footage म्हणजे सोबतीला रेफरन्स म्हणून उद्या तुम्ही टोकन कसेही बनवाल त्याला सोबतीला CCTV footage सुद्धा असले पाहिजेत, कारण CCTV footage हे संपूर्ण मतदान केंद्रामध्ये असेल, तुम्ही पाहिलं असाल जाळं असतं त्याचं. मग ह्या सगळ्या गोष्टींची क्रॉस चेकिंग करून त्या सगळ्याची सुनिश्चिती करता येते. पण ह्या सगळ्या गोष्टी देण्यामध्ये आयोग असक्षम ठरलेला आहे. मी पुन्हा सांगतो, आयोगाला ज्यावेळेस प्रश्न विचारले गेले की या सगळ्यावर आम्हाला ताबडतोब, कारण ही अतिमहत्वाची केस आहे, ज्यावेळेस स्वतः प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी हा विषय लावून धरला आणि त्यांनी न्यायालयाला तशा प्रकारे समजवायचा प्रयत्न केला, आयोगाचे वकील म्हणाले 2 आठवड्यांची मुदत कमीत कमी आम्हाला द्या, कारण एवढ्या शॉर्ट ड्युरेशनमध्ये आम्हाला ही माहिती जमा करणं हे तितकंसं कठीण जाईल. मला नवल वाटतं, म्हणजे हा प्रश्न खरं तर मीडियातून यायला हवा होता. तुम्हाला नाही वाटत हा प्रश्न मीडियातून यायला हवा होता? मीडियाने अशा प्रकारचे प्रश्न विचारून सरकारला धारेवर धरायला हवं होतं, कारण हा देखील एक स्तंभ आहे. मला लिहा ना तुम्ही कमेंटमध्ये नेमके कुठले कुठले स्तंभ सध्याच्या घडीला या लोकशाहीचे हे विकल्या गेलेले आहेत. काल ज्या वेळेस या कोर्टाच्या ताशेऱ्यांकडे मी पाहत होतो, कोर्टाच्या या सर्व कार्यवाहीकडे मी पाहत होतो, मला सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं देखील ते स्टेटमेंट आठवत होतं त्या दिवशीच्या त्यांच्या भाषणातलं, मनसैनिकांना मार्गदर्शन करत असतानाच, की जनतेने आपल्याला मतदान दिलेलं आहे, तुम्ही जनतेवर कुठेही राग ठेवू नका. जनतेने आपल्याला मतदान दिलेलं आहे, पण हे जनतेने दिलेलं मतदान हे तुमच्यापर्यंत पोहोचलंच नाही, आपल्यापर्यंत पोहोचलंच नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे. विचारांमध्ये विरोधाभास असू शकतो आमच्या आणि त्यांच्या विचारांमध्ये आमचा विरोध देखील असू शकतो, अनेक भूमिकांवर विरोध असू शकतो, पण ज्या गोष्टी सत्य आहेत त्या सत्य आहेत. आता या कालच्याच ताशेऱ्यांमध्ये ज्यावेळेस मी आणखी एक प्रसंग तुम्हाला सांगतो, शिर्डीमधलंच, आता त्या गावाचं नाव मी इथे घेणार नाही, शिर्डी मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत एका गावातल्या एका घरामध्ये किंवा एका घरावर असं म्हणू शकता जवळपास 7,000 मतदारांची नोंदणी झाली. एकच घर आणि 7,000 मतदार. असं कोणतं कुटुंब असावं बरं ज्या एका घरामध्ये राहत असेल आणि 7,000 लोक राहत असतील? म्हणजे चोरी भी ऐसी करो जो किसी को दिखाई ना दे. म्हणजे असे शातीर तरी कमीत कमी बनणारे, कसे गुंडे बनणार तुम्ही? 7,000 लोकांची नोंदणी एकाच ऍड्रेस. म्हणजे या सगळ्या गोष्टीवर बोलायचं नाही. म्हणजे जे चांगले चांगले उमेदवार होते त्यावेळेस विधानसभेच्या वेळेस त्यांची ते पडले 2,000, 3,000, 4,000, 5,000 मतांनी पडले, 10,000 मतांनी पडले. त्या पडण्याचं दुःख नाही, पण ते जर पडणं, ती जर फाईट, ती लढत जर नियमांप्रमाणे झाली असती आणि ती जर खरी खरी लढत असती तर योग्य मानलं असतं. पण हे अशा प्रकारचे खेळ खेळून महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचा जो पराभव दाखवला, हा पराभव मात्र आम्हाला पटण्यासारखा नाही. खरं तर आभार मानतो चेतन अहिर यांचे आणि ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब, वंचितचे अध्यक्ष. आता आंबेडकर साहेबांविषयी जर सांगायचं झालं तर त्यांनी खरं तर ह्या प्रकरणाला जर लावून धरलं तर आम्ही सगळ्या ह्या गोष्टींवर विश्वास ठेवू. बघा शिवसैनिकांनो, शेवटी मनामध्ये कुठेतरी तो प्रश्नचिन्ह तयार होतो. ही प्रकरणं लावून धरा, नाहीतर मग ती केस दाखल केली काय आणि नाही केली काय याच्यात काहीच अर्थ उरत नाही. आपण एक माहोल तयार करायचा, एक वातावरण तयार करायचं आणि ऐन वेळेस या केसमधून जर आपण माघार घेणार असाल तर मग असली स्वप्न दाखवू नका महाराष्ट्राच्या जनतेला. जे नाही, जे घडलंय ना, आम्हाला असंही माहिती आहे. मग त्याच्यातून कुठेतरी न्यायव्यवस्था जिवंत आहे हे दाखवण्याचा आपण जर प्रयत्न कराल आणि न्यायव्यवस्था जिवंत आहे हे दाखवत असतानाच आपण त्यातून जर कुठेतरी माघार घ्याल तर हे मात्र पटण्यासारखं नाही. त्यामुळे प्रकाशजी आंबेडकर साहेबांना सुद्धा एक विनंती राहील की ही सर्व गोष्ट जर तुम्ही लावून धरत आहात, कारण आपण शेवटी बाबासाहेबांचं रक्त आहात, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त ज्यांनी या देशाला घटना दिली, त्यांच्या रक्ताकडनं आम्ही अशा प्रकारच्या ह्या अपेक्षा ठेवूच शकतो, नक्कीच ठेवू शकतो. तुमचं काय म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांनी व्यक्त व्हावं. जे जे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी बघा, न्याय मिळेल नाही मिळेल हे तुमच्या माझ्या हातात नाही, याच्याविषयी आपण सांगू शकत नाही. पण त्या न्यायदेवतेला तो न्याय देण्यासाठी इतकं मजबूर करावं, इतकं मजबूर करावं की शेवटी त्यांनी हात टेकले पाहिजेत की या सर्वांच्या पुढे मी न्याय देऊ शकत नाही, एवढं तरी कमीत कमी म्हणावं. आम्हाला नाही अपेक्षा तुमच्याकडनं न्यायाची, आम्हाला नाही अपेक्षा की तुम्ही सांगावं तुमचं बरोबर होतं, तुमचे आमदार हे अशा अशा पद्धतीने पाडले गेले, आम्हाला नाही या सगळ्या गोष्टीची अपेक्षा, पण तुम्ही कमीत कमी हे तरी सांगावं की यांच्या पुढे आम्ही मजबूर आहोत, आम्ही वाकलो गेलेलो आहोत, हे तरी कमीत कमी सांगण्या इतपत न्यायदेवतेला आपण मजबूर करूयात. असो, ज्या काही गोष्टी आहेत तुम्हा सर्वांसमोर आहेत. हे असले प्रसंग जे शिर्डीतलं एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, असे अनेक उदाहरणं आहेत जी कालच्या त्या याचिकेमध्ये आहेत. जे जे काही घडेल तुम्हा सर्वांसमोर आहे असं ठेवण्याचा नक्कीच एक छोटेखानी प्रयत्न करेल. आणि या केसवर आता महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकांवर ज्यावेळेस दिल्लीमध्ये आवाज उचलला जातो, शिवसेनेचे खासदारही याच्यावर आवाज उचलत आहेत, अरविंदजी सावंत साहेब असतील, शिवसेनेचे इतर खासदार असतील, हेही आवाज उचलत आहेत. या सगळ्यांचा एकत्रित काही परिणाम होतोय का हा देखील आपण पाहूयात. खरंच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुनर्निवडणूक होईल का? कारण ह्या 95 विधानसभा क्षेत्रांमध्ये जर अशा प्रकारची विसंगती असल्यानंतर देखील निकाल दिलेला आहे तर त्या निकालावर आक्षेप निर्माण केला जाईल का किंवा तो निकाल रद्द केला जाईल का, किंवा संपूर्ण महाराष्ट्राची विधानसभेची ही निवडणूक रद्द करून तिथे पुनर्निवडणूक होईल का? या सगळ्या गोष्टी आता भविष्यातच कळतील. तुर्तास तरी तशी मला सुतराम शक्यता दिसत नाही, कारण ज्या प्रकारे न्यायव्यवस्था आपल्या सर्वांसोबत वागत आहे आणि कुणाच्या इन्फ्लुएन्समध्ये राहत आहे हे तुम्हा सर्वांसमोर आहे. पण पाहूयात, जे काही आहे ते याच पद्धतीने आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.